मेथीचे ठेपले ही गुजरातची पारंपरिक डिश आहे जी अतिशय चवदार, खायला आरोग्यदायी आणि बनवायला खूप सोपी आहे. नाश्त्यात उपमा, पोहे, पराठा वगैरे खाण्याचा कंटाळा आला असेल तर मेथीचा ठेपला ही रेसिपी नक्की ट्राय करा. ठेपल्यामध्ये मेथी असल्यामुळे नाश्ता हा आणखी पौष्टिक नाश्ता बनतो. नमस्कार, मी अर्चना, अन्नपूर्णा किचन या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व सोबत चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तुम्ही इथे बघू शकता इतके मऊ ठेपले झालेले आहेत, अगदी कापसासारखे मऊ असे ठेपले तयार झालेले आहेत. आणि त्यासोबत लसणाची चटणी, लसणाच्या चटणीसोबत इतके छान लागतात हे ठेपले, कमाल. तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकताय. अशा प्रकारे लसणाची चटणी सोबत तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकताय. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मध्यम आकाराची मेथी साफ करून घेतली आहे, ती चार ते पाच पाण्यात धुवून घेतले. साफ करताना फक्त मी पाणी घेतलेले आहे. त्यानंतर ती मेथी बारीक अशी कट करून घेतले. बरोबर दोन वाट्या मेथी इथे झालेली आहे. दोन वाट्या मेथी एका फुलपात्रामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या पाच ते सहा, लसूणच्या पाकळ्या सात ते आठ व एक इंच आले हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे. हवे असल्यास दोन चमचे पाणी इथे तुम्ही घालू शकता. मी पाणी घातलेलं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटलेलं मिश्रण आपण एक मेथी घेतलेल्या फुलपात्रामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर सफेद तीळ एक चमचा घालायचे आहेत व एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा ओवा, एक चमचा जिरे पावडर व अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ घालायचा आहे. अर्धी वाटी दही घालायचं आहे आपल्याला व दोन चमचे तेल घालायचे आहे. दोन चमचे तेल आपण ठेवणार आहोत. हे सर्व मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर दोन वाट्या मेथीसाठी मी दोन मोठ्या वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे व अर्धी वाटी बेसन घेऊन ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. राहिलेले अर्धी वाटी पीठ पण आपण मिक्स करू. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ घट्ट मळून घ्यायचे आहे. पीठ चांगले मळून झाल्यानंतर त्यावरती जो दोन चमचे तेल घालायचे आहे व दोन मिनिटांसाठी छान मळून घ्यायचे आहे. आता आता आपले पीठ ठेपल्यांसाठी तयार आहे. पुरीला घेतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा आहे व ठेपला लाटण्यासाठी मी इथे एका प्लेटमध्ये गव्हाचे पीठ घेतले आहे. ते गोळ्याला लावून छानसर आपल्याला पातळ असा ठेपला लाटून घ्यायचा आहे. एकदम गोल हवा असेल तर इथे मी काटाची एक प्लेट घेतली आहे व त्या प्लेटने असे गोल ठेपले बनवले आहेत.
ठेपल्याच्या दोन्ही बाजूला पीठ लावून ठेपला गोल पातळ असा लाटून घ्यायचा आहे. अगदी छान असा ठेपला लाटला जातो, तुम्ही बघू शकताय पातळ असा लाटून घ्यायचा आहे. ठेपला आपला लाटून झालेला आहे. आता याला गोल आकार देण्यासाठी एक मी प्लेट घेतलेली आहे, काठाची प्लेट. त्यांनी थोडंसं आपल्याला गोल गोल आकार देऊन घ्यायचा आहे. ठेपला भाजण्यासाठी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर एक चमचा तेल लावायचे, म्हणजे ठेपला तव्याला चिकटणार नाही. तवा चांगला गरम झालेला आहे. आता हा ठेपला टाकलेला आहे. ठेपला भाजण्यासाठी मी इथे तेलाचा वापर केला आहे, तुम्ही तूप देखील वापरू शकताय. अशा पद पद्धतीने खरपूस मऊ लुसलुशीत ठेपला तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा व मला कमेंटमध्ये कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा ठेपला कसा झाला होता. लसूणच्या चटणीचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकताय. अशाच पद्धतीनं सर्व ठेपले मी भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय अगदी दिसायला सुंदर असा ठेपला तयार झाला आहे. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.